डॉल्फिन एंटरप्राइजेस मुंबई आणि गोव्यामध्ये मिळालेल्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास कोकणवासियांच्या सेवेसाठी आमच्याकडे वॉटरप्रूफिंग आणि इपॉक्सी फ्लोरिंगची सगळी कामं करून मिळतील. आमचा पत्ता S three one zero nine Vedant commercial complex, Pokhran road number one, Vartak Nagar, Thane पश्चिम. sindhudurg ॲड्रेस गुरुप्रसाद सामंत, दोनशे चौऱ्याण्णव मालवण रोड, एअरटेल टॉवरच्या शेजारी, कुणकवळे, मालवण. अधिक माहितीसाठी संपर्क नव्याण्णव सदुसष्ट एकसष्ट बावीस बावीस. Ratnagiri आणि sindhudurg जिल्ह्यात किरण सामंत यांनी अनेक विकास कामं केली आहेत. तरुणांमध्ये त्यांची क्रेज असून फार मोठा युववर्ग त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे महायुतीकडून किरण सामंत यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी शिवसेना जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी केली आहे.
या ठिकाणी आमचे धनुष्यबाण या निशाणीवर आम्ही माननीय किरण सामंत यांची मागणी केलेली आहे. या ठिकाणी किरण सामंत यांनी Ratnagiri जिल्हा तसेच sindhudurg जिल्ह्यात बऱ्याच प्रकारची विकास कामं केलेली आहे आणि ते एक तरुणात किरण सामंत यांची क्रेज आहे. तीस चाळीस टक्के तरुण वर्ग आहे, हा संपूर्णपणे किरण सामंत यांच्याच पाठीमागे राहील यात काही मात्र शंका नाही. दुसरी गोष्ट, Ratnagiri जिल्हा हा त्यांचा बालेकिल्ला आहे. त्या बालेकिल्ल्यातील त्यांचे भाऊ उदय सामंत उद्योगमंत्री आहेत, तिथले आमदार आहेत. तिथला राजापूर मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे, तिथले सावंतवाडी मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे, तिथला Kudal मालवण मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आमची धनुष्यबाण या निशाणीवरच मागणी आहे आणि ती आमची भूमिका ठाम आहे. कारण धनुष्यबाण या निशाणीवर प्रत्येक वेळी लोकसभेचे उमेदवार निवडून गेलेले आहेत, त्याप्रमाणे त्या चिन्हाची व त्या उमेदवाराची आमची ठामपणे मागणी आहे.
Ratnagiri हा उदय सामंतांचा बालेकिल्ला आहे. त्याच बालेकिल्ल्यात राणेसाहेबांनी मेळावा घेतला आणि आपण कसं निवडून येणार आणि पुढले दोन तालुके कसं लीड देणार हे त्यांनी काल सांगून आपल्या उमेदवारीची निश्चिती केलेली आहे काल. त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, प्रत्येक पक्षाची वेगवेगळी भूमिका आहे. आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडलेली आहे आणि ते वरिष्ठ नेते आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.